ह्या खोक्यामध्ये रोल कॅप, गन आणि वयान ते याच्यामध्ये. आता ह्या खोक्यामध्ये, ह्या बघा, ह्या खोक्यामध्ये रॉकेट, ह्या बघा, हे रॉकेट, हे हे बघा, हे रॉकेट फायर वेंजर्स, ह्या ह्या लड, ह्या इथं चोवीस डिलक्स, इथं ड्रॅगन, हा ड्रॅगन आहे, हे चोवीस डिलक्स, हे गुरुप्रियाची, ही चिमणी हे स्टँडर्डची, कृष्णा आहे, जो खालकी इकडं झालं, मला इकडं हे बॉक्स झालं. हे दोरी, याच्या खाली बटरफ्लाय आहे थोडं, हे शेर शिकार किती पाच, पाच आणि दोन सात, हे याच्या खाली मोठाले हे येते कृष्णा टाईप, हे बटरफ्लाय हे झालं. हा ह्या पेटीमध्ये रॉकेट, हे भारत टँक, लेस आहे. आता हे रॉकेट दाखवतो मी. हा मोठे रॉकेट स्टँडर्डचे, स्टँडर्डचे बघा, एक सेंट दीड सेंट स्टँडर्डचे रॉकेट बॉम्ब, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे सहा सेंट छोटे रॉकेट. लेस हे चार पुढे म्हणजे चाळीस. आता याच्या खाली हा हे सगळे रॉकेटची पेटी, आता हे रॉकेट परत ठेवून देतो. हे बघा, ह्याच्यात जमीन चक हे वनिताचं फायर मिरेकल. हे ह्या पेटीमध्ये सगळं फॅन्सी आयटम आहे. हे जमीन चक्र मोठे स्टँडर्ड म्हणजे हे कोणते, हां हे बघा, हे खाली सगळं फॅन्सी आयटम सायरन ते हे नळे मोठाले डिलक्स चक्र कलर कोटी. ह्याच्यात फॅन्सी आयटम आहे. थोडं जरा ओलं झाले झालंय. हे जमीन चक्र, हे इकडं जमीन चक्र आहे. हे बघा, त्याच्यात कलर स्मोक बिडी याच्यात किती. ओ my God, colour smoke जशाच तसंच आहे. बिडी एम ची सहा पुढे. हे कलर स्मोक सगळी. इंडियन टायगरला घोडा लागला. Bomb tiger bomb. हे खाली हे हे खाली चार पाच पुढे थंडर वंडर थंडरचे. हे काय माचीस, माचीस पण बरंच आहे. हे बघा, खाली पण आहे. ओके.
हा का, एक दहा हजारची लड जाईंट. आता याच्यामध्ये पॉप ऑफ स्टँडर्डच्या लड आहेत दोन तीन आणि हे. ओके, एकच मिनिट. अजून एक पेटी राव सुरसुरी. हा का, रिंग कॅप, हे एक पुडा पॅक आणि हे एक पुडा झालं का रिंग कॅपचं. आपल्याकडं दहा सी एम सुरसुरी म्हणजे एक दोन तीन अडीच पाच दहा दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा
हे काय रे ते?
इकडे झाले पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस वीस एकवी एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सेंट दहा सी एम सुरसुरी आणि चंद्राचे चार पाच पुढे येतं. ओके,
हो, ते पुढाच खाली फेकला.
हां बर.